जिल्हा पोलीस उद्योजकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार-पोलीस अधीक्षक सोमय मुंडे. एखाद्या जिल्ह्याचा पर्यायाने राज्याचा विकास त्या त्या ठिकाणी असलेल्या उद्योग व्यवसायांवर अवलंबून असतो. लहान मोठ्या उद्योगमधून स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊन त्या आधारे त्यांच्या जीवनमान उंचावत असतो. पर्यायाने जिल्ह्याचा व राज्याचा विकास साध्य केला जातो. हीच बाब लक्षात घेऊन लातूर जिल्ह्यातील उद्योजकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी व त्यावर उपाययोजना करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील उद्योजकांची बैठक पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये जिल्ह्यातील उद्योग व्यवसाय सुरळीतपणे चालावे, त्यांना कोणताही असामाजिक तत्व विनाकारण नाहक त्रास देऊ नये, तसेच त्यांना निर्माण होणाऱ्या अडीअडचणी, वाहतूक व्यवस्था, त्यावरील उपाययोजना याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. एकंदरीत लातूर जिल्ह्यातील उद्योग व्यवसाय त्यांना घालून दिलेल्या अटी व शर्तींचे पालन करून निर्विघ्नपणे चालावे व त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी, पर्यायाने लातूर जिल्ह्यात उद्योग व्यवसायांसाठी पोषक वातावरण निर्माण व्हावे यासाठी उद्योजकांना निर्माण होणाऱ्या अडीअडचणी तसेच तक्रारी सोडवण्याकरिता वन सिंगल कॉन्टॅक्ट पॉईंट तयार करण्यात आले असून त्याचे नोडल ऑफिसर म्हणून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामार्फत उद्योजकांच्या तक्रारीवर तात्काळ दखल घेऊन उचित कारवाई करण्यात येणार आहे, जेणेकरून उद्योजकांच्या अडीअडचणीत वेळेत सोडवले जातील. त्याशिवाय सध्या कार्यरत असलेल्या जुने एमआयडीसी परिसरातील पोलीस चौकी अधिक क्षमतेने कार्यान्वित करण्यात येणार असून तेथे आणखीन पोलीस अधिकारी व अंमलदारांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसेच एमआयडीसी परिसरात पोलीस पेट्रोलिंग वाढवण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे. तसेच अतिरिक्त एमआयडीसीत सुद्धा पोलीस चौकी उभारण्याची मागणी उद्योजकांनी केली असून एमआयडीसीचे महाव्यवस्थापकांनी पोलीस चौकीसाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलंय. लातूर जिल्हा पोलीस दल यापूर्वीही उद्योजकांच्या पाठीशी होते आणि पुढेही उद्योजकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असून उद्योजकांना कोणीही बेकायदेशीरपणे त्रास दिल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सांगितले आहे. सदर बैठकीस उपस्थित आयोजकांनीही पोलीस अधीक्षकांचे आभार मानून समाधान व्यक्त केले. सदर बैठकीस पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस उपाधीक्षक गृह गजानन भातलवंडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस ठाणे एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक सुधाकर दैड सुधाकर देडे, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रियाज शेख, जिल्हा उद्योग केंद्र लातूरचे महाव्यवस्थापक श्री प्रवीण खाडे, प्रादेशिक अधिकारी एमआयडीसी लातूर श्री भांबरे तसेच लातूर जिल्ह्यातील उद्योजक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.